नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 10 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सर्वाधिक चण्याला बाजारभाव निघाला आहे, सविस्तर राज्यातील जिल्ह्यांमधील चण्याचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला चना बाजारभाव पहिली बाजार समिती आहे अकोला, जास्तीत जास्त दर 6150 रुपये, कमीत कमी दर 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, जास्तीत जास्त दर 5900 रुपये, कमीत कमी दर 5280 रुपये आणि सर्वसाधारण दर 5505 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती खामगाव, जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर 5890 रुपये, कमीत कमी दर 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, जास्तीत जास्त दर 5700 रुपये, कमीत कमी दर 4999 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 5240 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, कमीत कमी दर 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर, जास्तीत जास्त दर 5600 रुपये, कमीत कमी दर 4810 रुपये आणि सर्वसाधारण दर 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 5600 रुपये, कमीत कमी दर 4850 रुपये आणि सर्वसाधारण दर 5180 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे लातूर, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, कमीत कमी दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, अमरावती जिल्हा, जास्तीत जास्त दर 5850 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 5180 रुपये आणि सर्वसाधारण दर 5605 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे राळेगाव, यवतमाळ जिल्हा, जास्तीत जास्त दर 5600 रुपये, कमीत कमी दर 5010 रुपये आणि सर्वसाधारण दर 5235 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 5950 रुपये, कमीत कमी दर 5300 रुपये आणि सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या चनाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.